हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त Stuffed Besan Chilla, म्हणजेच भरपूर भाज्यांनी भरलेली बेसनाची पोळी. इथे मी एका बाउलमध्ये बेसन घेतलं आहे. काही नाही, सिंपल पोळीसाठी जसं बॅटर करून घेतोय तसं बॅटर करून घ्यायचं आहे. आणि एका पॅनमध्ये आपल्याला इथे किसलेलं पनीर घ्यायचं आहे. त्यामध्ये बीटरूटचे काप, गाजराचे काप, हिरवी मिरचीचे काप, सिमला मिरची, लाल सिमला मिरचीचे काप, कांद्याचे काप, कोथिंबीर, चवीनुसार हिरवी मिरची कापलेली, परत यामध्ये घालायची आहे मिरी पावडर, यामध्ये घालायची लसणाची थोडी पावडर, छान मस्त मीठ घालून एकत्र करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. नंतर आपल्याला पुढे एका तव्यावरती हे बॅटर जे आपण बेसनाचं केलं आहे ते स्प्रेड करायचं आहे आणि हे बॅटर ओलं असतानाच हे स्टफिंग आपल्याला यावर असं दाबून घ्यायचं आहे. बघू शकता, स्टफ करायचं आहे व्यवस्थित आणि मस्त त्याला बाजूने तेल सोडायचं आहे आणि आपलं Stuffed Besan Chilla ready आहे. नक्की करून बघा, आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.